मागच्या 25 वर्षापासून सराफा व्यवसायात कार्यरत असलेले व केवळ विश्वासाच्या बळावर आपल्या असंख्य ग्राहकांमध्ये विशेष ओळख निर्माण करणारे पैठण येथील मैड सराफ आता नवीन भव्य अशा शोरूम मध्ये स्थलांतरित होत आहे. पवन मैड हे मागच्या 25 वर्षापासून पैठणच्या सराफा व्यवसायात सक्रिय आहे. शहरातील परदेशीपुरा भागात त्यांचे मैड सराफ नावाचे छोटे सोने चांदीचे दुकान आहे. दुकान जरी छोटे असले तरी ग्राहकांना नेहमी सौजन्याची वागणूक देणारे, ग्राहकांचा नेहमीच विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत असल्याने पवन मैड यांच्या मैड सराफ या दुकानात नेहमीच ग्राहकांची गर्दी असते. ग्राहकांची संख्या वाढल्याने छोट्या दुकानात ग्राहकांना सुविधा देण्यास अडचण येत असल्याने पवन मैड हे बसस्थानक परिसरातील महाराणा प्रताप चौकात भव्य असे शोरूम सुरू करत आहेत. या शोरूमचे काम अंतिम टप्प्यात असून या 13 सप्टेंबर म्हणजे शुक्रवारी या भव्य शोरूमचे छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते व रेणुकादेवी साखर कारखान्याचे चेअरमन विलास भुमरे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन होणार असल्याची माहिती पवन मैड यांनी दिली आहे.
मी पवन सूर्यभान मैड, मैड सराफ पैठण. आपली शाखा गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत अखंड चालू आहे. गेल्या 25 वर्षापासून जो विश्वास जनतेने आपल्यावर दाखवला आणि आम्ही पण त्यांच्या विश्वासाला पात्र ठरलो. आता आपलं नवीन शोरूम बसस्टँड चौकामध्ये होत आहे. दिनांक 13/9/2024 रोजी सकाळी 10:30 वाजता आपले सर्वांचे लाडके खासदार श्री संदीपानजी पाटील भुमरे व विलास पाटील भुमरे यांच्या हाताने शुक्रवारी सकाळी 10:30 वाजता आपल्या दुकानचं उद्घाटन होणार आहे. सर्व जनता जनार्दनास कळकळीची विनंती आहे की आपण तीर्थप्रसाद घेऊन आम्हाला शुभ आशीर्वाद द्यावे ही विनंती.
तसेच या भव्य शोरूम मध्ये ग्राहकांना सर्व प्रकारच्या सुविधा देण्याचा व ग्राहकांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करू असेही त्यांनी सांगितले. प्रतिष्ठान वार्ता न्यूज साठी चंदन लक्कडहार, पैठण.